जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक तेरा. श्री मनाचे श्लोकवर श्री सद्गुरू निरूपणांक श्रवण करावं. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला बळे लागला काळ हा पाठी लागे. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक श्री समर्थ रामदास स्वामींनी मनावर दोनशे पाच श्लोक लिहिलेले. मनाला सांगितलंय, कारण प्रत्येकाचा मनच कसा आहे, लुच्चा आहे, लफंग आहे. माझा सुद्धा तसाच मन आहे. प्रत्येकाचं मनच तसं आहे. लुच्चा का? स्वाभिमान नाही आहे प्रत्येकाकडे. अभिमान असल्या कारणानं तो मन कसा झाला, लुच्चा आणि लफंग झाला. जर अभिमान सोडलं तर मन कसं आहे, स्वाभिमानी. मना मनाकडे नेहमी स्वाभिमान ठेवा. स्वाभिमान असेल तर मन कसं राहील, सगळे विकारांवर कंट्रोल ठेवता येईल. जसं श्री रामाने ठेवलं. रामाकडे का मन नव्हता का? श्रीरामाकडे मन नव्हता? होता ना मन. एक पत्नी एक वचनी राहिला. पत्नी व्यतिरिक्त सगळे स्त्री पुर स्त्रीला माता माता म्हणून संबोधलं आहे, बहीण म्हणून संबोधलं आहे. का? मन कसं होतं त्यांचं? मर्यादित होतं. म्हणून मर्यादा पुरुषोत्तम राम होता, श्रीराम होता. पण इथेच काय सांगितलंय समर्थांनी, मना सांगपा रावणा काय झाले. रावणाला रावणाचं काय असं झालं सांगा. अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. त्याचं अकस्मात राज्य सगळं बुडा बुडालं. कोणी जाळलं ते राज्य? कशाने जाळलं? त्याच्या अभिमानाने, त्याच्या अहंकाराने अख्खं राज्य जाळलं. एका वासनेने राज्य जाळलं. म्हणजे पहिला अभिमान होता म्हणून तर ही पाठोपाठ आले ना. असाच येतो का? पहिली वासना येत नाही, पहिला अभिमान येतो मनुष्याकडे, नंतर वासना येते. त्या वासनेने, त्या अभिमानाने काय जळलं रावणाचं? पूर्ण लंका जाळून टाकली. कोणी जाळली? श्री मारुतीरायाने. का? तर त्याच्या अभिमानाचा चुक चक्काचूर केला, त्याच्या वासनेचा पण चक्काचूर केला. त्याची वासना नुसते सीतामाईच नव्हती, त्या रावणाने होता शिवभक्त, त्याच्यासारखा कोणी भक्त नव्हता म्हणे, पण त्याच्यासारखा भक्त नव्हता, पण वासनेवर एक नंबर वासना त्याच्याकडे कार्य करत होती. एक नंबर अभिमान त्याच्याकडे कार्य करत होतं, एक नंबर विकार त्याच्याकडे कार्य करत होते. सांगा, भक्त असून उपयोग असं काय? म्हणे शिवभक्त एक नंबरला, म्हणे ब्राह्मण एक नंबरला, म्हणे पूजा करण्यात एक नंबरला रावण होता, पण एक नंबर रावण कुठे होता? अभिमानाकडे. एक नंबर रावण कुठे होता? वासनेकडे. त्याला स्वतःची मुलगी पण बघता आली नाही. त्याची स्वतःची मुलगी तो बायको समान बघायचा, स्वतःच्या भावाच्या मुली पण बायको समान बघायचा, स्वतःच्या सुना सुद्धा तो बायको समान बघायचा. सांगा किती वासना असेल? आ आणि सीतेमय्याला किती पण वासने समान बघितलं, पण सीतामय्या ही एक पतिव्रता होती, पूर्ण पतिनिष्ठा होती, म्हणून तिच्याकडे तो गेला नाही. सांगितलं सीतेमय्येनी, जर तू रेश अगोदर काय केलं, विस्मरणात होती म्हणून तिला उचलून नेली, पण जेव्हा सीतामय्या स्मरणात आली, सीतामाता जेव्हा स्मरणात आली, श्रीरामाच्या स्मरणात आली, तेव्हा सांगितलं, एक काडीच ठेवली तिथे तिने तिथे की या काडीला जरी ओलांडून इकडे येशील ना तर तुझ्या शरीराचा भस्म होईल. सांगा हो, त्या स्मरणामध्ये कोणाच्या स्मरणात राहिली? तर श्रीरामाच्या, तिच्या पतीच्या स्मरणात राहिली. श्रीराम तिचे पती होते आणि त्या पतीच्या स्मरणात होती ती. सांगितलं, या काडीच्या अलीकडे जरी आलंस ना तरी तू भस्म होशील. एवढी ताकद त्या नामस्मरणात म्हणजे त्या स्मरणामध्ये होती. मग तोच जर सीतामय्याच्या स्मरण त्याच वेळेस असता तर रावणाने तिला उचलून आणण्याचं काय, तिथेच रावण भस्म झाला असता. म्हणून म्हणून सांगितले समर्थांनी की अखंड स्मरणात राहावा. म्हणून इथे सांगितलंय, मना सांगपा रावणा काय झाले. रावणाचं काय झालं? सगळं राज्य गेलं. कशामुळं? विकारांमुळं. कारण आठी आठी चौसष्ट विकार रावणाकडे पण होतं आणि आठी आठी चौसष्ट विकार श्रीरामाकडे पण होतं. पण त्या आठी आठी चौसष्ट विकार श्रीरामाकडे मर्यादामध्ये काम करत होतं. श्रीराम मर्यादामध्ये त्यांचा वापर करत होता. एक पत्नीमध्ये राहिला श्रीराम. श्रीराम एक पत्नीमध्ये राहिले, बाकीचे सगळे स्त्रिया त्यांनी आई म्हणून वंदन केलं, माता म्हणून वंदन केलं, बहीण म्हणून वंदन केलं.
अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. क-, कशाच्या ह्याच्याने बुडालं राज्य रावणाचं? तर वासनेच्या ह्याच्यातून, अभिमानाच्या ह्याच्यातून. म्हणून ही कुडी वासना सांडी वेगी. म्हणून समर्थ सांगतात की ही कुडी वासना आहे ना, ही सांडून सोडून द्या. असली वासना कामाची नाही. वासना असावी. मग म्हणतील काय, आम्ही पती पत्नी वासना नसावी का? पती पत्नीचं अलग असतं. पती पत्नीवर अधिकाराने ते करू शकतो, पत्नी पतीवर अधिकाराने करू शकतो. पण पत्नी चांगली आहे, सगळं काही पत्नीकडून मिळत असेल तर पती बाहेर कशाला वाह वाह करतो? काय गरज आहे दुसऱ्या स्त्रीकडे बघायचं? पत्नी चांगली आहे ना, चांगली आहे की नाही? चांगली असेल तर नक्कीच एक पत्नी एक प-, वचनी राहा. चांगली नसेल तर ठीक आहे. पत्नी उत्तम आहे, पतीची सेवा करतो, पतीची सेवा करत असते, पतीला वेळेवर सगळं देत असते. आणि जर पती बाहेर बघत असेल तर तो कसा आहे? रावणच ना. जर पत्नी चांगली असेल ना, पती बघत असेल तर रावण. आता दोन्ही बाजू आपण मांडायचे आहेत. सद्गुरू म्हणते दोन्ही बाजू मांड. आता नवरा चांगला आहे, नवरा सगळं इच्छा पुरवतो, पती सगळं इच्छा पुरवतो, ज्या काही असतील पत्नीच्या इच्छा ते पती पुरवत असतो. पण पत्नी दुसरीकडे तोंड घालत असते तर ती कोण आहे? तिच्यासारखी रावण कोण नसेल. पती चांगला आहे, हर एक इच्छा पुरवतो. हर एक इच्छा पुरवत असताना परपुरुष का पकडावा? गरज काय? गरज नाही ना, परपुरुष पकडायचं गरज नाही. जर पती चांगला आहे, सगळं काही देतो वेळेवर, मग प-, परपुरुष कशासाठी? म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागे. बघा अतिवासना काय होतो, उदाहरणं द्यायला नको कुठली, उदाहरणं अशी बरीच आहेत. अतिवासनेने काय होतो, अतिवासना केली, अतिसंभोग बऱ्याच एका समजा पुरुषांनी नुसता करतच राहिला, अनेक स्त्रियांबरोबर संभोग करत राहिला तर काय होतो, दोन्ही किडण्या फेल होतात. अनेक स्त्रियांबरोबर करत राहिला तर दोन्ही किडण्या फेल होतात, डायलिसिसचा प्रॉब्लेम होतो.
बघा किती उदाहरणं सांगू, हा उदाहरण प्रत्यक्षात घडलेलं आहे. दुसरा उदाहरण सांगते, एका स्त्रीचा पती भावजाईवर डोळे, भावजाईशी संभोग करतो, पत्नीशी पण संभोग करतो, मेवणीशी पण संभोग करतो आणि भावजाईशी पण संभोग करतो. वेळ येतो डायलिसिसचा प्रॉब्लेम, दोन्ही किडन्या फेल होतात नंतर. सांगा काय नाही होणार? हा, मग ही वासना कुठे आहे? काळ हा पाठी लागे, काळ पाठी लागतो. मग तुमचा एक एक अवयव काय करतो? निकामी करत असतो. मग एकाच पुरुषाशी करा ना, पती आहे ना तर पतीशीच राहू दे, एक पती आहे ना पतीशीच, पती चांगला आहे पतीशीच ठेवा. परपुरुष पापायो. आणि एक पत्नी आहे, पत्नी चांगली आहे ना तर एका पत्नीशीच संबंध ठेवा, परस्त्री पापायो. इथे सांगितलंय बळे लागला काळ हा पाठी लागे. अतिवासना आहे ना, रावणाचा काय झालं? अतिवासना केली, एवढा भोगून पण तो सीतामायाकडे बघितला आणि त्याने उचलून नेली. शेवटी काय झालं रावणाचं? राज्य पण जळालं, सगळे मुलांना मारलं, सगळे पूर्ण खानदानाला त्याच्या खानदानाला मारलं त्याच्या, आणि त्याला पण मारलं. जो सत्य होता तो एकच फक्त बिभीषण. बघा हो, पूर्ण त्याचं राज्य नष्ट केलं आणि नंतर चांगलं झालं ते फक्त बिभीषणाला दिलं आहे ना. एका वासनेमागे स्वतःचं पण नष्ट नष्ट केलं, स्वतःला पण नष्ट केलं, राज्याला सुद्धा नष्ट केलं. बघा रावणाची जेवढे बायका होत्या, जेवढी मुलं होती, जेवढी नातवंड पतो पणतोंड होती, तेवढे सगळं खाक झालं. आणि त्यांच्या बाजूने जेवढे सैन्य होते ते पण खाक झाले आणि स्वतः पण गेला आणि त्या लंकेचा पण उद्ध्वस्त केला. कशाने? वासनेने. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा श्लोक आपल्याला लगेच मिळणार पाठीवर. तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. वंदे मातरम, भारत माता की जय.